नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी या समूहातर्फे आयोजित कोण ठरेल महाराष्ट्राचा सर्वोत्कृष्ट कवी स्पर्धा क्रमांक दोन या स्पर्धेमध्ये मी सौ संध्या यादवाडकर, मुलुंड, मुंबई येथून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गवसलं माझं त्राण. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गवसलं माझं त्राण. मी आहे सगळ्या टेस्टच्या मागे, सारे रिपोर्ट्स आहेत माझ्या पुढे. मी आहे सगळ्या टेस्टच्या मागे, सारे रिपोर्ट्स आहेत माझ्या पुढे. या पळापळीत हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. या पळापळीत हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. मी आहे सगळ्या टेस्टच्या मागे, सारे रिपोर्ट्स आहेत माझ्या पुढे. या पळापळीत हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. कोणी म्हणे दोनदाच जेवा किंवा दोन तासांनी आहार घ्यावा. कोणी म्हणे दोनदाच जेवा किंवा दोन तासांनी आहार घ्यावा. फलाहाराचाही फुकट सल्ला, म्हणती सॅलेडचा उपाय भला. फलाहाराचाही फुकट सल्ला, म्हणती सॅलेडचा उपाय भला. या सल्ल्यांमध्ये हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. या सल्ल्यांमध्ये हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. मी आहे सगळ्या टेस्टच्या मागे, सारे रिपोर्ट्स आहेत माझ्या पुढे. या पळापळीत हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. आरोग्याविषयी माहिती वाचता सगळ्याच व्याधींची वाटे चिंता, आरोग्याविषयी माहिती वाचता सगळ्याच व्याधींची वाटे चिंता. कुठल्या प्याथीचा घ्यावा आधार, विचारानी मन माझं बेजार. कुठल्या प्याथीचा घ्यावा आधार, विचारानी मन माझं बेजार. या गडबडीमध्ये हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. या गडबडीमध्ये हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान. मी आहे सगळ्या टेस्टच्या मागे, सारे रिपोर्ट्स आहेत माझ्या पुढे. या पळापळीत हरलं माझं त्राण, काहीच झालं नाही निदान.
उपाय मी माझाच शोधला, सोडल्या रोगांच्या चिंता. उपाय मी माझाच शोधला, सोडल्या रोगांच्या चिंता. थांबवल्या मी सगळ्याच चाचण्या, आहारातही बदल नको आता. थांबवल्या मी सगळ्याच चाचण्या, आहारातही बदल नको आता. या साऱ्या उपायाने गवसलं माझं त्राण, मानते मी फक्त आता वर्तमान. या साऱ्या उपायाने गवसलं माझं त्राण, मानते मी फक्त आता वर्तमान. या साऱ्या उपायाने गवसलं माझं त्राण, मानते मी फक्त आता वर्तमान.
धन्यवाद.